नमस्कार मित्रांनो, शिवा पाच ऑगस्ट प्रोमध्ये आशू अचानक घरातून गायब होतो, पण सगळे आपापल्या कामात असल्यामुळे कोणाच्याही लक्षात येत नाही. पण नंतर मात्र वंदी ज्यूस घेऊन येते आणि इकडे तिकडे शोधत असते. आजी म्हणते, काय गं वंदे, ज्यूस कुणासाठी? वंदी म्हणते, अहो जावई बापूंना भूक लागली असेल ना? आजी म्हणते, अगं पण तुझे जावई बापू आहेत कुठं? तेवढ्यात आवरून शिवा बाहेर येते. वंदी विचारते, अगं जावई बापू कुठे आहेत? शिवा बोलते, मला नाही माहिती. वंदी म्हणते, तुला माहीत नाही म्हणजे तुला त्यांच्याकडं लक्ष देता येत नाही? आजी म्हणते, वंदे शिवावर का ओरडतेस? अगं गेले असतील इथं कुठंतरी, येतील. आता असतं देशी दारूचं दुकान आणि आशूला तिथे जगदीश घेऊन जातो आणि आशूला खूप दारू पाजतो. शिवाचा शेजारचा तिथे प्यायला आलेला असतो. तो दोघांना बघतो आणि शिवाकडे येऊन म्हणतो, दारू प्यायल्यानंतर मला ओरडतेस पण जावईबापूला नाही ओरडत. शिवा विचारते, तू आशूला बघितलंस का कुठे? तर तो दारूच्या अड्ड्याजवळ. शिवा आणि जगदीश पित असतात. तिथे काही जण येतात, ते आशूला पकडतात आणि खुर्चीत बसवतात. आशू एवढा पेलेला असतो, त्याला काही सुधरत नाही. ते म्हणतात, तुला शिवाच्या घरी कुठल्या कंडिशनमध्ये पाठवतो ना ते आता बघच. आता शिवा सगळ्या पंटरला बोलवते आणि सगळेजण दारूच्या अड्ड्यावर येतात. तेव्हा हे लोक आशूला धमकी देत असतात. आता शिवा साडी खोचते आणि म्हणते, त्याला कुठे पोचवायची गरज नाही आहे, जिथे आशू असेल तिथे शिवा बरोबर पोचेल. शिवाला बघून जगदीशची हालत चांगलीच वाईट होते आणि शिवाची डेअरिंग आशू बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं, आशू योग्य वागतो की अयोग्य? आणि शिवाने आता तिच्या सासरी पण डेअरिंग दाखवायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.